रामकृष्ण हरी. माऊली ॲग्रोमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, बरेच दिवस व्हिडिओ टाकत होतो, कारण घरची जरा दवाखान्याची परिस्थिती अशी होती की वडील ICUला होते, त्यामुळं आणि वडील त्यातच गेले. पण झालं असं की ते पूर्ण डोक्यामध्ये तेच असल्यामुळं आपल्या चॅनलकडं बघता आलं नाही. माफी असावी, कारण कसं असतंय, लोकांना उपदेशाचे डोस ज्यावेळी आपण दुसऱ्याला पाजतो त्यावेळी सांगणं सोपं असते, पण तीच जर वेळ आपल्यावर येत असेल तर ते सहन करणं एवढं सोपं नसतं. असो, झालेल्या गोष्टीला जे आपल्या हातात आहे ते आपण 100% केलं आहे, पण जी गोष्ट आपल्या हातात नाही आहे त्यासाठी आपण काहीच करू शकत नाही, कारण येणं जाणं हे फक्त त्या देवाच्याच हातात आहे. पांडुरंगाचरणी एकच म्हणजे प्रार्थना करतो की जिथं ते असतील त्यांच्या त्या आत्म्याला शांती लाभो, त्यांना सद्गती मिळो. शेतकरी मित्रांनो, पाण्यासाठी आपण आता बरेच भागातून महाराष्ट्रातून फोन येत आहेत. आपण पाण्याचं पण नियोजन करतो आहे. जर कसं आहे की काही लोक शेतकरी म्हणतात की माऊली एक दोनच फूट म्हणजे दोन पॉईंट आहेत आमचे, लगेच येता का, बुलढाण्याला येता का, जालन्याला येता का? पण होतं आहे असं की दोन पॉईंटसाठी जर जाणं येणं, आता आमचा तालुका मिरज तालुका, सांगली जिल्हा, जवळपास आमचं कर्नाटक बाउंड्री आमच्या घरापासून फक्त 3च किलोमीटर आहे. मग एवढ्या लांब फक्त 2 पॉईंटात जाणं आणि 2 पॉईंट करून येणं शक्य होत नाही. समजा तुमच्या गावामध्ये आलो, पॉईंट पाहिला आणि पॉईंट पाहून परत आम्ही आमच्या इकडे आलो आणि तुमच्याच गावापासून एक 20 किलोमीटर अंतरावर समजा जर दुसऱ्या शेतकऱ्याचा फोन आला की माऊली तुम्ही आमच्याकडे येता का, मग आता त्या माणसासाठी परत तेच जायचं का? नाही. मग आम्ही काय करतोय, प्रत्येक ह्याचं नियोजन करतोय की समजा बुलढाण्याला एक आपण दिले 3-4 दिवस, तर ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे काही पॉईंट असेल ते आपण त्या भागामध्ये करतोय. आता तसं बघायला गेलं तर बुलढाणा, जालना, हिंगोली ह्या 3-4 जिल्हे आहेत, हे छोटे छोटे जिल्हे आहेत, असे काही मोठे नाही आहेत, पण त्या जिल्ह्यासाठी पण आपण नियोजन करतोय. ज्या ज्या लोकांना पाणी पाहायचं असेल त्या त्या लोकांनी आता कमेंट करायला चालू करा. आपला हा व्हॉट्सअप नंबर आपण यामध्ये देतोय, त्या व्हॉट्सअप नंबरला कमेंट करा. झालाय प्रॉब्लेम असं की प्रत्येकजण जो तो उठतो कॉल करतो, मग कॉल जर करा मग असं होतं की आपण प्रत्येक जिल्ह्याचं नियोजन करतोय. ज्या ज्या लोकांना पाणी खरंच पाहायचं असेल त्या त्या लोकांनी आपल्याला कमेंट करा आणि कमेंट करून आपल्याला किंवा व्हॉट्सअपचा नंबर देतो, त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. फोन करू नका. फोन का करू नका ह्यासाठी म्हणतोय, म्हणजे काय, फोन केल्यानंतर काय होतं की मी एक फोटोग्राफर आहे, माझ्या वेळेनुसार म्हणजे माझा व्यवसाय करत करत मी तुमची ही मदत करतोय. असं नाही की बाबा सगळं माझं बंद करून मी हे करणार. कसं आहे की तुम्ही करा की फक्त ते पाळा की व्हॉट्सअप नंबरला तुमचं नाव ॲड्रेस टाका जर काय असेल तर. काही वेळेला काय होतं की मी शूटिंग करतो, शूटिंग करत असल्यामुळं ज्या ज्या वेळेला ते शूटिंग करत असताना तुम्ही फोन केला तर किंवा मी तुमचं बोललो तर ते त्या मोबाईलच्या आपण जे बोललेलं संभाषण आहे ते व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंग होतं आहे. त्याच्यासाठी मी काय करतो म्हणतो की तुम्हाला फोनवर कॉन्टॅक्ट न न करता व्हॉट्सअपवरून आपण तुम्ही हे करा. ज्या वेळेला मला मोकळा वेळ असेल तर त्यावेळी मी तुम्हाला 100% मी तुम्हाला प्रयत्न करेन की तुमचं कॉन्टॅक्ट करण्याचा.
शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी धान्य कसं साठवायचं ह्याच्याविषयी आपण एक व्हिडिओ तयार केला होता. त्यानुसार बऱ्यापैकी शेतकऱ्यांना त्याचा रिझल्ट आला आहे. पण असं व्हायला लागलं की काही शेतकरी म्हणतात की माऊली तुम्ही सांगताय ते आम्ही सगळं करून बघितलं आहे, पण आपल्याला अजूनही त्यामध्ये रिझल्ट मिळत नाही, काय चुकते किंवा काय होते बघा. एका काही शेतकरी किंवा काही लोक असे आहेत की कॉमेंट करताना असं विविधचं कसं करतात, शेवटी असू दे, कारण कसं असतंय की जिथं लोक प्रेम करणारे आहेत तिथं तिरस्कार करणारी तितकीच असतात. 100मध्ये 10 तिरस्कार करणार असे म्हणून आपण पण वाईट वाटून घ्यायचं नाही. आपल्याला चांगलाच मार्ग आपण पत्करला आहे, त्या चांगल्या मार्गानुसार आपण चांगलं चालण्याचा, चांगलं सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. एक गोष्ट सगळ्याच जगामधल्या प्रत्येक माणसाला पटेल असं होत नाही आणि त्यानुसार काही करतात, असू दे, फरगेट, आपण त्याला एवढं आपण त्याला लक्ष देत नाही. आपण एक व्हिडिओ टाकलेला होता की धान्य साठवणूक करत असताना कसं करायचं, त्यामध्ये काय काय भरपूर एक 5-6 आपण ट्रिक सांगितल्या होत्या. ह्याच्याशिवाय अजून काही ट्रिक आहेत धान्य साठवत असताना आपल्याला काय करायचं, त्याच्याविषयी आज आपला व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, असं आहे की बघा की धान्य साठवत असताना सगळे शेतकरी लोक काय करतात की, शेतकरी मित्रांनो कसं आहे बघा की जर आपण धान्य साठवणूक करत असतो, धान्य साठवणूक करत असताना सुरुवातीला पहिल्यांदा त्याला ऊन द्यावं लागतं. ऊन म्हणजे उन्हामध्ये जे काय आपलं धान्य आहे ते पूर्ण व्यवस्थित वाळवून घ्यायला पाहिजे. जर वाळवून तुम्ही घेत नसाल आणि जर ओलसर जर म्हणजे अर्धकच्चं जर राहत असेल तर 100% त्याला मुशीकिडे लागतात. त्याच्यासाठी आपण काय करायचं की पूर्ण ते करून जे घेतल्यानंतर आपण जर असं हातामध्ये घेतलं आणि जर कानाला असं वाळून बघितलं तर त्याचा खळखळ असा आवाज येतो. ज्या वेळेला खळखळ असा आवाज येतो तर जर होत असेल तर 100% आपलं धान्य वाळले. हे पहिल्यांदा सुरुवातीला लक्षात ठेवा की 100% ऊन चांगले देऊन त्याला 2 किंवा 3 चांगले ऊन देऊन आपण ते वाळवून घेतलं पाहिजे. परत शेतकरी मित्रांनो कसं आहे की ज्या वेळेला तुम्ही हे धान्य व्यवस्थित वाळवून घेताय त्यामुळे पोत्यामध्ये भरत असताना तुम्हाला सांगितले ट्रिक आहे, अजूनही तुम्हाला सांगतो. ते ट्रिक अशा आहेत की बघा, आपण तेजपत्ता प्रत्येक भागामध्ये ह्याला वेगवेगळं नाव असेल. आपण मसाल्याचे जे पदार्थ आहेत त्यामध्ये तमालपत्री म्हणून वापरतो. आमच्या एक भागामध्ये तमालपत्री म्हणतात. एका शेतकऱ्यानं मला सांगितलं होतं की तेजपत्ता म्हणतात. तुम्हाला सांगतो, जर आपण मसाले भात किंवा बिर्याणी जर करत असेल तर त्यामध्ये एक असं पान असतं बघा वाळलेलं, म्हणजे अगदी सुटसुटीत कळण्यासाठी तुम्हाला सांगतोय, असं वाळल्यागत एक पान असतं मोठं, त्याला तेजपत्ता म्हणतात किंवा तमालपत्री म्हणतात. हे तुम्ही घेऊन त्यामध्ये जिथं आपण धान्य साठवणार त्या साठवणाऱ्या धान्यामध्ये त्याला थोडी टाकला तर त्याचा वास थोडासा उग्र असतो आणि तो वास त्या मिशीकडा किंवा आतमध्ये जे काही भोंगे वगैरे असतात त्यांना ते येण्यासाठी अटकाव करतं. हा पहिला आहे बघा की तेजपत्ता वापरा.
शेतकरी मित्रांनो, दुसरा आहे बघा, आपले मसाल्याचेच पदार्थ आहेत, हे आपल्या घरगुती सगळ्यामध्ये उपलब्ध असतात. फक्त काय की जितकं तुमचं धान्य आहे त्या धान्याप्रमाणे त्याचं फक्त तुमच्या गरजेनुसार तुम्हाला त्याचं प्रमाण वाढवावं लागेल. दुसरं एक आहे दालचिनी. दालचिनी हे प्रत्येकाच्या घरामध्ये असते. मसाल्याचा जो डबा आहे त्या डबामध्ये दालचिनी वापरली जाते. दालचिनी वापरत असताना दालचिनी बघा तुम्ही, एक लांबडा जरी असं दालचिनीचा एखादा तुकडा घेतला तर तो तुकडा असा डायरेक्ट तुम्ही नाकाला लावला तर तुम्हाला तो वास येत नाही. पण जर तो असा मोडला गेला तर मोडल्यानंतर त्याचा एक सुवास येतो आणि तो तसा उग्र असतो. आपल्याला आपण खातो म्हणून ते आपल्याला वाटतं की ते आपल्याला चांगलं आहे, पण जर तो कीटकांना जर गेला तर तो उग्र वास आहे, त्या उग्र वासामुळे ते येत नाहीत. मग आपलं जे धान्य साठवणार आहे त्या धान्याच्या प्रमाणामध्ये ते आणून ते तुकडे करा आणि त्या धान्यामध्ये मिक्स करा आणि तुम्ही ते साठवणूक करण्यासाठी त्याच्यातून तुम्ही दालचिनीचा वापर करता. हा आपला झाला दुसरा उपाय. शेतकरी मित्रांनो, तुरटी एक आहे बघा, हा तिसरा उपाय सांगतो आपण. तुरटी घ्या, तुरटीचे बारीक बारीक तुकडे करा, जेणेकरून ते तुरटीचे तुकडे करत असताना ते धान्यामध्ये वापरताना धान्यापेक्षा ते लहान होता उपयोगाच नाही, तर प्रत्येक वेळा ते तुम्हाला चाळून घ्यावं लागेल, पण चाळणं शक्य नाही. तुरटीचा मोठा कडा जेणेकरून तो आपल्याला हातानं परत काढून ठेवता येईल असा तुरटी तुकडे घ्या. तुमचं धान्य ज्या प्रमाणात आहे, समजा एखादा पोता असेल तर पोत्यामध्ये 50 ग्रॅम किंवा 100 ग्रॅम तुकडे करून जर तुम्ही टाकला तर त्या तुरटीचा वास येतोय, त्या वासाच्यामुळे ते भुंगे असतात, भुंगे किंवा मिशी किडा त्यामध्ये येणार नाही. म्हणून हा तर झाला तिसरा उपाय, तुरटीचा वापर करा. शेतकरी मित्रांनो, आपण आता 3 सांगितले, तुम्हाला चौथा उपाय सांगतोय. चौथा उपाय तुम्ही करू शकता हळकुंड. हळकुंडाचे जर तुम्ही तुकडे तुकडे केला छोटे छोटे, म्हणजे हळकुंड घेतलं फोडून आपण खलबत्त्यामध्ये जर फोडलं आणि त्याचं जर बारीक बारीक तुकडे केले जेणेकरून ते चाळावे लागणार नाही, इतपत करायचे. म्हणजे काय व्हायचं, नाहीतर व्हायचं की आपण पावडर करून टाकणार आणि परत ते चाळत बसावं लागेल. पावडर हे करून टाकले तर आता दोन्हीपैकी तुम्हाला सोयीस्कर जर कुठलं पडतंय ते पण करा. किंवा आपण जर हळद पूड जरी घेतली आणि ती जरी त्यामध्ये घातली, फक्त करत असताना कसं करायचं, पहिल्यांदा सुरुवातीला थोडी हळद, नंतर थोडं एक 10 किलो शाळू किंवा आपण जे काय गहू साठवणार ते, त्यानंतर थोडी हळद, असा तो लेअर लेअर करत जावा. एका ठिकाणी टाकून तुम्हाला नाही, थोडा लेअर लेअर म्हणजे टप्पे टप्पे करा. एक समजा आपण एक 50 किलो जर पोत असेल तर त्या 50 किलोच्या पोत्यामध्ये साधारणतः एक 5 ते 6 लेअर करा. 10 किलो थोडं टाकून परत हळद टाका, परत 10 किलो टाका, परत हळद टाका, असं करून तुम्ही ते साठवणूक करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण तुम्हाला ह्या 4 सांगितल्या, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्याची लिंक ह्यामध्ये देतोय. त्यामध्ये आपण तुम्हाला 6 सांगितलेल्या होत्या, त्या 6 आणि आता ह्या सांगितलेल्या 4, असे टोटल 10 आहेत. तुम्हाला आवर्जून अनेक सांगतोय की सूर्याच्या प्रकाशामध्ये तुम्हाला ते धान्य पूर्ण वाळवावं लागेल आणि वाळवून झाल्यानंतर मग आपण सांगितलेल्या ह्या ज्या 4 ट्रिक आहेत त्या तुम्ही वापरून तुम्ही धान्य साठवणूक करू शकता. आणि एक आहे सगळ्यात मोठा हा म्हणजे बऱ्यापैकी 90% लोक चुका करतात, म्हणतात की एवढं टाकून पण आम्हाला झालं नाही. तुम्ही जी साठवताय ती खोली दमट आहे का बघा. दमट म्हणजे कसं आहे की त्या भागामध्ये कुठं पाऊस पडून तिथं पाणी होतं, पाण्याचे ओघळ लागतात आणि त्यामुळे काय होतं की तिथे वातावरण आहे ते थोडंसं असं कसं होतं, थंड होतं आणि थोडंसं दमट होतं. दमट झाल्यानंतर म्हणजे कसं की थोडं थोडं असं पाणी सोटा लागल्यागत हे करायला लागत होतं. मग त्या पाण्याचा वापर ते काय धान्य ओढून घेत आहे किंवा पोतं आहे, आपण पोते टाकून ते पोतं ओढून घेत आहे. पोतं घेतल्यानंतर काय होतं की आत थोडंसं मऊ पडतं आहे, जो वाळलेलं जे आहे ते थोडेसे धान्य आहे ते मऊ होतं आणि मऊ झाल्यानंतर त्याला मुशीकिडा 100% अटॅक करतो. हे आपल्याला एका शेतकरी मित्रानं आपल्याला कमेंट केली होती की एवढं सगळं करून तुम्ही माऊली सांगितलं आहे त्या पद्धतीने मी केलं आहे, परंतु माझ्या धान्यामध्ये सुद्धा मुशीकिडा झाला आहे, तुम्ही सांगता हे खोटं आहे. खोटं नाही आहे, तुम्ही साठवण करत असताना कसं करताय याच्यावर सुद्धा आहे. दमट हवामानामध्ये जिथं पाणी येतं आहे किंवा ज्या भिंती ओल्या झाल्यानंतर थोड्या गार होतात, असे जुने काही जे धाब्याचे घर आहेत त्या धाब्याच्या घरांना व्यवस्थित जर तुम्ही निगा राखलेली नाही तर ते भिंतीमधून येऊन त्या भिंतीमधून थोडंसं असं पाणी येतं आणि ते पाणी आलेलं पाणी काय होतं की हवेमध्ये गारवा होतो आणि त्या खोलीमध्ये जर गेलं तर तुम्हाला थंडी वाजायला होते, म्हणजे गार एवढं असतं. ते गारपणा तो दमटपणा तुमच्या त्या साठवलेल्या धान्यावर पण करतो आणि त्यामुळं ते धान्य तुमचं मुशीकिडा किंवा जे भुंगे आहेत त्या भुंग्याला लागण्यासाठी मदत करतं आणि ते तुमचं धान्य बाद होतं. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही हे चांगले ट्रिक वापरल्या तर तुमचं धान्य अजिबात खराब होणार नाही. बऱ्यापैकी कसं असतंय, आपल्याला जे धान्य येतं ते धान्य आपण वर्ष वर्षभर वापरतो. काही वेळेला कसं आहे की 2-2 वर्ष आपण ते वापरतो. 2-2 वर्ष वापरल्यानंतर काय होतं की काही वेळेला कसं आहे की समजा मला एक ह्या वेळेला 10 पोती ज्वारी झाली, त्याला आमच्या भागामध्ये आपण त्याला शाळू म्हणतो. शाळू जर झालं तर ते शाळू किंवा ते ज्वारी आपण 2-2 वर्ष वापरतो. मग 2 वर्ष ते टिकायलाही पाहिजे ना, कारण कसं असतंय आपण कमवलेलं किंवा आपल्या शेतामधून आलेलं ते जास्त दिवस आपल्याला त्याची चव वेगळी असते. कारण का घामाचा जो सुगंध किंवा घाम आपला जो पडला असतोय त्याच्यामुळं ते आपण कष्ट केलेली जी ज्वारी आहे ती आपल्याला खायला चांगलीच वाटत असते. विकत आणल्यानंतर आपण म्हणतो की बाबा हे खराब आहे, पण तेच बघा तुम्ही शेतामधून तुमच्या कष्ट करून आणलेलं त्याला आपण कधीच खराब म्हणत नाही. का? कारण ते